नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण ऑक्टोबर महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण जे काही माहितीसकट कव्हर केले होते बघा, तर तेच प्रश्न आपण आज फास्ट पद्धतीने रिव्हिजन म्हणून या ठिकाणी कव्हर करणार आहोत. फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात आपण या ठिकाणी सर्व ते प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व IMP प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. प्रश्न पहिला आहे, देशाचे 53वे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? आता सध्या कोण आहेत? भूषण गवई आहेत. किती आहेत? 52वे आहेत. आता यांच्या निवृत्तीनंतर देशाचे 53वे मुख्य सरन्यायाधीश कोण असणार आहेत? तर पर्याय क न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे देशाचे बघा 53वे मुख्य सरन्यायाधीश असणार आहेत भूषण गवई यांच्या निवृत्तीनंतर. पुढचा प्रश्न आहे, देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत ही कोठे उभारली जाणार आहे? तर पर्याय अ वाढवण बंदर. लक्षात ठेवायचं आहे, वाढवण बंदर या ठिकाणी बघा देशातील समुद्रातील सर्वाधिक लांबीची संरक्षक भिंत ही उभारली जाणार आहे. ती किती किलोमीटर लांबीची असणार? तर बघा 10.74 किलोमीटर लांबीची असून डहाणू या ठिकाणी ती बांधली जाणार आहे. आता वाढवण बंदर कोणत्या ठिकाणी विकसित करण्यात येत आहे? तर बघा पालघर. लक्षात ठेवायचं आहे, पालघर या जिल्ह्यामध्ये बघा वाढवण बंदर हे विकसित केले जात असून ते देशातील सर्वात मोठे बंदर असणार आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो, देशातील सर्वात मोठे बंदर कोणते असणार आहे? तर बघा वाढवण बंदर जे पालघर जिल्ह्यामध्ये विकसित करण्यात येत आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प कोणत्या शहरात सुरू झाला आहे? तर पर्याय ड इंदोर मध्य प्रदेश या ठिकाणी बघा पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प हा नुकताच सुरू झालेला आहे. इंदोरबाबत दोन महत्त्वाचे प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. एक तर देशातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून कितव्यांदा इंदोर शहराचा गौरव करण्यात आला? तर बघा आठव्यांदा. आठव्यांदा देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेलं आहे इंदोर. त्यानंतर भिकारीमुक्त शहर, देशातील पहिले भिकारीमुक्त शहर जर आपण पाहिलं तर त्याचं उत्तर देखील असणार बघा इंदोर मध्य प्रदेश. पुढचा चौथा प्रश्न आहे, वनक्षेत्रामध्ये भारत जागतिक स्तरावर कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर वनक्षेत्रामध्ये भारत जागतिक स्तरावर बघा पर्याय ड 9व्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. अगोदर 10व्या क्रमांकावर होता, त्यानंतर आता 9व्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. एक प्रश्न IMP, वनक्षेत्रामध्ये बघा भारतामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा मध्य प्रदेश. क्षेत्रफळानुसार सर्वाधिक वनक्षेत्र हे मध्य प्रदेश राज्यामध्ये असून टक्केवारीनुसार सर्वाधिक वनक्षेत्र हे मिझोरम राज्यामध्ये आहे. दोन्ही प्रश्न IMP आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. क्षेत्रफळानुसार मध्य प्रदेश आणि टक्केवारीनुसार मिझोरम. पाचवा प्रश्न आहे, फाईड बुद्धिबळ वर्ल्ड कप 2025 भारतात कोठे आयोजित केला जाणार आहे? तर तो बघा पर्याय ब गोवा या ठिकाणी बघा आयोजित केला जाणार आहे. या अगोदर भारताने 2002 साली बघा फाईड बुद्धिबळ विश्वकप हा आयोजित केला होता. तो कोणत्या ठिकाणी? तर हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं होतं 2002 साली आणि त्यावेळी विजेतेपद हे आपल्या विश्वनाथन आनंद यांनी पटकावलं होतं. ते देखील लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं.
पुढचा सहावा प्रश्न आहे, 64वा ITBP rising day कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 24 ऑक्टोबरला ITBP rising day हा साजरा करण्यात आलेला आहे. कितवा? 64वा. ITBP, Indo Tibetan Border Police असा त्याचा फुल फॉर्म आहे बघा. कितवा? तर 64वा. कोणत्या दिवशी? 24 ऑक्टोबर 2025 रोजी. आता स्थापना जर आपण पाहिली तर स्थापना झाली होती 24 ऑक्टोबर 1962 साली किंवा 24 ऑक्टोबर 1962 साली स्थापना झाली होती. सध्या प्रमुख कोण आहेत ITBPचे? तर प्रवीण कुमार हे सध्या प्रमुख आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, बर्जिस देसाईच्या मोदी मिशन या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते पार पडले? तर पर्याय अ, महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते बघा राजभवनात मोदी मिशन या पुस्तकाचे प्रकाशन हे नुकतंच पार पडलेले आहे. कोणाच्या हस्ते? आचार्य देवव्रत यांच्या हस्ते. कोणाचं पुस्तक आहे? बर्जिस देसाई यांचं ते पुस्तक आहे. आठवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेत कोणाची निवड करण्यात आली आहे? तर आपल्या भारताची बघा संयुक्त राष्ट्र मानव अधिकार परिषदेमध्ये नुकतंच निवड करण्यात आली असून किती वर्षांसाठी निवड करण्यात आली आहे? तर 3 वर्षांसाठी, 2026 ते 2028पर्यंत निवड करण्यात आली आपल्या भारताची. पुढचा प्रश्न आहे, 2025 MLS golden boot पुरस्कार हा नुकतंच कोणी जिंकला आहे? तर पर्याय अ, लिओनेल मेस्सीने बघा 2025चा MLS golden boot पुरस्कार 2025चा जो काही आहे बघा तर तो जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पोलीस स्मृती दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर 21 ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिवस हा नुकताच साजरा करण्यात आला. दरवर्षी प्रश्न हा परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पोलीस स्मृती दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर लक्षात ठेवायचं, 21 ऑक्टोबरला पोलीस स्मृती दिवस हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार 2025 हा कोणत्या फोटोला मिळालेला आहे? तर पर्याय अ, ghost town visitor. Ghost town visitor या फोटोला बघा 2025चा वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार 2025 हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. आता हा फोटो कोणाचा आहे? तर विम व्हॅन डेन हिव्वर, विम व्हॅन डेन हिव्वर जे साऊथ आफ्रिकेचे आहेत बघा, तर यांचा तो फोटो आहे ज्याला वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पुरस्कार 2025ने नुकताच सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, जपान देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण बनले आहेत? तर जपान देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्यात पर्याय ब, सनाई ताकाईची या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत. लक्षात ठेवायचं आहे. नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण? सुशीला कार्की आहेत बघा, सुशीला कार्की. पुढचा प्रश्न आहे, जागतिक भूक निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर पर्याय अ, 102व्या स्थानावर आहे जागतिक भूक निर्देशांक 2025मध्ये भारत. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ड, शांता रंगास्वामी यांची भारतीय क्रिकेट संघटनेच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय क्रिकेट संघाच्या महिला संघाच्या त्या पहिल्या कर्णधार होत्या बघा शांता रंगास्वामी.
जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धेत पदक मिळवणारी तिसरी भारतीय खेळाडू कोण ठरली आहे? तर पर्याय ड तन्वी शर्मा ही बघा जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धेत पदक मिळवणारी तिसरी भारतीय खेळाडू ठरलेली आहे. पुढचा आहे आठवा प्रश्न, अंडर 20 फिफा युवा फुटबॉल विश्वचषक 2025 विजेता देश कोणता ठरलेला आहे? तर पर्याय क मोरोक्को हा देश विजेता ठरला असून उपविजेता ठरलेला आहे अर्जेंटिना. लक्षात ठेवायचं आहे उप अर्जेंटिना. पुढचा प्रश्न आहे, BSF air विंगच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर कोण बनल्या आहेत? तर पर्याय ब भावना चौधरी ह्या BSF air विंगच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, पहिला INROKN युद्धसराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर पर्याय क भारत आणि दक्षिण कोरिया या दोन देशादरम्यान बघा पहिला INROKN युद्धसराव हा नुकतंच आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कोठे स्थापन करण्यात आले? तर हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी बघा भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम हे स्थापन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, चर्चेत असणारी ड्युरँड रेषा कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर पर्याय ब अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन देशादरम्यान चर्चेत असणारी ड्युरँड रेषा ही आहे बघा. चर्चेचं कारण तर या दोघांमध्ये बघा काही दिवसांपूर्वी तणाव हा निर्माण झाला होता आणि त्यासाठी ही ड्युरँड रेषा सध्या चर्चेत आली होती. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये कोणती रेषा आहे बघा कमेंट करून सांगायचं आहे, परीक्षेमध्ये विचारली जाते. पुढचा प्रश्न आहे, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025 नुसार भारताचा क्रमांक आहे बघा 85वा. अगोदर होता 77वा, तो वाढून आता किती झालेला आहे? 85वा झालेला आहे. 11व्या आशियाई जलचर अजिंक्यपद स्पर्धेत भारताने किती पदके जिंकलेली आहेत? तर एकूण 13 पदके जिंकलेले आहेत, त्यामध्ये 4 रौप्य पदक आहेत आणि 9 कांस्य पदक आहेत. अशी एकूण 13 पदकेही आपल्या भारताने जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, गोंदियाचे नवे पालकमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब इंद्रनील नाईक यांची बघा गोंदियाचे नवे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या DNA आधारित हत्ती जनगणनेनुसार सर्वाधिक हत्ती कोणत्या राज्यात आहेत? आता याचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. बघूया आपला अभ्यास किती चालेल आणि कोण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असतो. पुढचा प्रश्न आहे, गुगल भारतात पहिलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI hub हे कोठे उभारणार आहे? तर पर्याय अ विशाखापट्टणम या ठिकाणी बघा गुगल भारतात पहिलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI hub हे उभारणार आहे. IMP प्रश्न आहे, टेस्लाचं पहिलं शोरूम BKC Mumbai या ठिकाणी ओपन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर ChatGPTचं पहिलं शोरूम सॉरी पहिलं ऑफिस हे नवी दिल्ली या ठिकाणी ओपन यायचं पहिलं ऑफिस हे नवी दिल्ली या ठिकाणी ओपन करण्यात येणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, 70व्या फिल्मफेअर अवॉर्ड 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा कोणता ठरलेला आहे? तर पर्याय क लापता लेडीज हा बघा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला असून याच चित्रपटाचे जे दिग्दर्शक होते बघा, तर ते सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक ठरलेले आहेत. हे सर्व माहिती आपण कव्हर केलेल्या अगोदर, ते आता एक्स्ट्रा आपण या ठिकाणी घेणार नाही आहोत. पुढचा प्रश्न आहे, ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणाऱ्या जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर पर्याय बा आपला शेजारी मालदीव जो काही देश आहे बघा, तर तो ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे अंटार्क्टिकामधील चौथे संशोधन केंद्र कोणते असणार आहे? तर पर्याय क मैत्री 2. मैत्री 2 हे बघा भारताचे अंटार्क्टिकामधील चौथे संशोधन केंद्र आहे. पहिलं कोणतं होतं? दक्षिण गंगोत्री हे पहिलं होतं. पुढचा प्रश्न आहे, 2030च्या राष्ट्रकुल स्पर्धेसाठी भारताने कोणत्या शहराची शिफारसी केली आहे? तर पर्याय ड अहमदाबाद या शहराची शिफारस केली असून फक्त अंतिम निर्णय हा द्यायचा बाकी आहे. जवळपास 99% डिक्लेअर झालेलं आहे बघा की ज्या काही 2030च्या राष्ट्रकुल स्पर्धा आहेत बघा, तर त्या आपल्या भारतातील अहमदाबाद या शहरात होणार आहेत. फक्त शेवटचा निर्णय हा द्यायचा बाकी आहे. 2026च्या ग्लासगो स्कॉटलंड या ठिकाणी होणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे, ग्लासगो स्कॉटलंड. पुढचा प्रश्न आहे, चौथा ऑस्ट्रा हिंद 2025चा संयुक्त लष्करी युद्धसराव कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क पर्थ ऑस्ट्रेलिया या ठिकाणी चौथा ऑस्ट्रा हिंद 2025 संयुक्त लष्करी युद्धसराव हा आयोजित करण्यात आलेला आहे. ऑस्ट्रा हिंद हा जो काही लष्करी युद्धसराव आहे तो कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो? तर ऑस्ट्रेलिया आणि आपला भारत या दोन देशादरम्यान बघा आयोजित केला जातो. यावर्षीचा पर्थ ऑस्ट्रेलिया या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 23 मुलांचा बळी घेणाऱ्या कोणत्या कंपनीचा उत्पादन परवाना हा रद्द करण्यात आलेला आहे? तर पर्याय ब श्रेसन फार्मास्युटिकल्स, जी तमिळनाडू राज्यातील कंपनी बघा जी औषध निर्माण करते, तर या कंपनीचा उत्पादन परवाना हा नुकतंच रद्द करण्यात आलेला आहे. मध्य प्रदेशातील बघा 23 मुलांचा या श्रेसन फार्मास्युटिकल्स कंपनीने बनवलेल्या बघा कफ सिरपमध्ये बघा त्या कफ सिरपमुळे त्याचा मृत्यू झाला आणि त्या कारणास्तव बघा या कंपनीचा उत्पादन परवाना हा रद्द करण्यात आलेला आहे. त्या कफ सिरपमध्ये बघा काही प्रमाणात अतिशय घातक असे रसायन आढळले, त्या कारणाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, वन्यजीव संवर्धन क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान देणाऱ्यास दिला जाणारा IUCN पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड डॉक्टर सोनाली घोष यांना बघा IUCN पुरस्कार 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे आणि हा पुरस्कार मिळणाऱ्या त्या पहिल्या भारतीय ठरल्यात. लक्षात ठेवायचं आहे, सोनाली घोष.
पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने एक दिवसाची मासिक पाळीची रजा ही मंजूर केलेली आहे? तर पर्याय क कर्नाटक राज्य सरकारने बघा एक दिवसाची मासिक पाळीची रजा ही नुकतंच मंजूर केलेली आहे, जी खाजगी आणि सरकारी दोन्ही क्षेत्रामध्ये असणार आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे, सरकारी व खाजगी दोन्ही क्षेत्रात मासिक पाळीची एक दिवसाची रजा मंजूर ही नुकतंच कर्नाटक राज्य सरकारने केलेली आहे आणि असं करणारा तो पहिलेच राज्य ठरलेलं आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी केव्हापासून दिल्लीमध्ये एअर टॅक्सी सुरू होणार आहे? तर 2028पासून. लक्षात ठेवायचं आहे, 2028पासून बघा दिल्लीमध्ये एअर टॅक्सी ही सुरू होणार आहे. भारतामध्ये बुलेट ट्रेन, पहिली बुलेट ट्रेन केव्हापासून सुरू होणार आहे? कमेंट करून सांगायचं आहे. 30वी राजमाता जिजाबाई ट्रॉफी 2025 कोणी जिंकली आहे? तर पर्याय ब मणिपूर या राज्याने बघा 30वी राजमाता जिजाबाई ट्रॉफी 2025 ही जिंकलेली आहे. कोणाचा पराभव केलेला आहे? पश्चिम बंगालचा पराभव केलेला आहे. आता ही जी काही राजमाता जिजाबाई ट्रॉफी आहे बघा, याबद्दल आपण सर्व माहिती या ठिकाणी कव्हर केलेली आहे. आता ही जी काही ट्रॉफी आहे तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2026 कोणत्या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहे? तर पर्याय ड ग्लासगो स्कॉटलंड या ठिकाणी बघा राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा 2026 ह्या आयोजित केल्या जाणार आहेत. महाराष्ट्रात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण कोठे आढळला होता? तर पर्याय अ धुळे या ठिकाणी बघा महाराष्ट्रात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण हा आढळला होता. पुढचा प्रश्न, AI असिस्टंटला आवाज देणारी पहिली भारतीय सेलिब्रिटी कोण ठरली आहे? तर पर्याय ब दीपिका पादुकोण ही बघा AI असिस्टंटला आवाज देणारी पहिली भारतीय सेलिब्रिटी ठरलेली आहे. तसेच भारताची पहिली मेंटल हेल्थ अँबॅसेडर कोण ठरले आहे? कमेंट करून सांगायचं आहे. 500 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा रोहित शर्मा कितवा फलंदाज ठरला आहे? तर 500 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा रोहित शर्मा हा पर्याय क पाचवा फलंदाज ठरलेला आहे. पहिला कोण होता? सचिन तेंडुलकर, ज्याने 600पेक्षा अधिक आंतरराष्ट्रीय सामने खेळलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली अत्याधुनिक इलेक्ट्रिक युद्धनौका भारतासोबत कोणती कंपनी बनवणार आहे? तर पर्याय क रोल्स रॉयस ही जी काही कंपनी आहे बघा, जी अत्याधुनिक इलेक्ट्रिक युद्धनौका भारतासोबत आपल्या भारतासोबत बघा बनवणार आहे. रोल्स रॉयस ही कोणत्या देशाची कंपनी आहे? तर इंग्लंड. लक्षात ठेवायचं, इंग्लंड या देशाची ती कंपनी आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे सातवे केंद्र कोठे स्थापन केले जाणार आहे? तर पर्याय क अयोध्या या ठिकाणी बघा स्थापन केले जाणार आहे भारतातील राष्ट्रीय सुरक्षा रक्षकाचे सातवे केंद्र. सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर पर्याय अ 23वा क्रमांक आहे. समुद्र शक्ती नौदल युद्ध अभ्यास 2025 कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर पर्याय ब भारत आणि इंडोनेशिया या दोन देशादरम्यान समुद्र शक्ती नौदल युद्धाभ्यास 2025 आयोजित करण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, पंकज धीर यांचे निधन झाले, त्यांनी महाभारतात कोणती भूमिका बजावली होती? तर पर्याय ड कर्ण. लक्षात ठेवायचं, कर्णाची भूमिका बजावली होती आणि त्यानंतर ते खूप चर्चेत आले होते. कोणत्या मालिकेत काम केलेलं? तर बघा महाभारत, IMP Mahabharat या मालिकेत काम केलं असून कर्णाची भूमिका त्यांनी बजावली होती. नाव लक्षात ठेवायचं आहे पंकज धीर, त्यांचं निधन झालेलं आहे, ते अभिनेते होते, अभिनेते. पुढचा प्रश्न आहे, गुजरातच्या उपमुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ हर्ष संघवी यांची बघा गुजरातच्या उपमुख्यमंत्रीपदी बघा नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. गुजरातचे राज्यपाल कोण आहेत? आचार्य देवव्रत, जे महाराष्ट्राचे अतिरिक्त राज्यपाल देखील आहेत. किती आहेत? 22 आहेत, लक्षात ठेवायचं आहे. भूपेंद्रभाई पटेल गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न आहे, शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झाले असून त्यांचा मतदारसंघ कोणता होता? तर पर्याय ब राहुरी मतदारसंघ त्यांचा होता बघा शिवाजीराव कर्डिले यांचा, ज्या मतदारसंघातून ते आमदार झाले होते, लक्षात ठेवायचं आहे. सध्या चर्चेचा विषय आहे बघा, हा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. पुढचा आहे प्रश्न, FICCIने कोणाची 2025-26साठी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे? तर पर्याय ड अनंत गोयंका यांची नियुक्ती केलेली आहे. नुकतंच माओवादी कमांडर भूपतीसह एकूण किती माओवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे? तर पर्याय अ 61 माओवाद्यांनी बघा आत्मसमर्पण केलेलं आहे कमांडर भूपतीसह. पुढचा प्रश्न आहे, सुलतान ऑफ जोहर कप 2025 हा कोणी जिंकला आहे? तर पर्याय अ ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया संघाने बघा सुलतान ऑफ जोहर कप 2025 हा जिंकला असून उपविजेता ठरलेला आहे आपला भारत. कोणत्या खेळाशी संबंधित आहे सुलतान ऑफ जोहर कप? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, नीरज चोप्राला भारतीय लष्करातील कोणते पद बहाल करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड लेफ्टनंट कर्नल हे पद बघा नीरज चोप्राला भारतीय लष्करातील बहाल करण्यात आलेलं आहे. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. तिरंदाजी विश्वचषक फायनलमध्ये ज्योती वेन्नमने कोणते पदक जिंकलेले आहे? तर पर्याय क कांस्य पदक जिंकलेले आहे. आणि कंपाऊंड तिरंदाजीमध्ये बघा पदक जिंकणारी पहिली भारतीय तिरंदाज कोण ठरलेली आहे? तर ज्योती वेन्नम. लक्षात ठेवायचं, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. कंपाऊंड तिरंदाजी प्रकारामध्ये पदक जिंकणारी प्रथम भारतीय तिरंदाज कोण? तर ज्योती वेन्नम, जिने कांस्य पदक पटकावलेले आहे. प्रकार कोणता आहे? कंपाऊंड तिरंदाजी. फिफा विश्वचषकासाठी कोणता देश प्रथमच पात्र ठरलेला? तर कॅप वर्डे हा जो काही देश आहे बघा, तर तो फिफा विश्वचषकासाठी प्रथमच पात्र ठरलेला आहे. एक प्रश्न तुमच्यासाठी, T20मध्ये बघा पात्र ठरणारा पहिला देश कोणता? कमेंट करून सांगायचा आहे.
8000 उंचीची 9 शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक कोण ठरलेला आहे? तर पर्याय ब भरत थम्मीने हा जो काही आहे बघा, तर तो 8000 उंचीची 9 शिखरे सर करणारा पहिला भारतीय गिर्यारोहक ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन IUCNचे 90वे राज्य कोणते बनलेले आहे? तर पर्याय ड तवालू हे जे काय आहे बघा, तर ते आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन IUCNचे 90वे राज्य बनले आहे. Second World Summit for Social Development कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय ड दोहा कतार या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. आशियातील सर्वात मोठे प्रदर्शन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी आशियातील सर्वात मोठे रेल्वे प्रदर्शन हे आयोजित करण्यात आले होते. पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025चे आयोजन कोठे केले जाणार आहे? तर पर्याय ड राजस्थान या ठिकाणी पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 आयोजन हे केलं जाणार आहे. जिमेक्स नौदल सराव 2025 कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर भारत आणि जपान या दोन देशादरम्यान जिमेक्स नौदल सराव 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा आहे प्रश्न, 1949, सॉरी, 1950 सालची गुलामीची कफाला ही जी काही पद्धत होती बघा किंवा प्रथा होती, तर ती कोणत्या देशाने नुकतंच बंद केलेली आहे? तर पर्याय क सौदी अरेबिया या देशाने बघा कफाला ही प्रथा होती बघा, तर ती नुकतंच बंद केलेली आहे. सौदी अरेबियाचे प्रिन्स यांनी जे काय आहेत बघा सलमान, तर यांनी ही घोषणा केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलमध्ये नियुक्ती होणारी पहिली ट्रान्सजेंडर कोण? तर अक्काई पद्मशाली ही बघा सर्वोच्च न्यायालयाच्या पॅनलमध्ये नियुक्ती होणारी पहिली ट्रान्सजेंडर आहे अक्काई पद्मशाली. पर्याय अ योग्य उत्तर. पुढचा प्रश्न, इच्छामरण कायदेशीर करणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश कोणता आहे? तर पर्याय ब उरुग्वे. उरुग्वे हा बघा इच्छामरण कायदेशीर करणारा लॅटिन अमेरिकेतील पहिला देश आहे. पुढचा प्रश्न, RBIचे नवे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर RBIचे नवे कार्यकारी संचालक म्हणून पर्याय क सोनाली सेन गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर गिरीशचंद्र मुर्मू हे RBIचे बघा डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत आणि संजय मल्होत्रा हे RBIचे गव्हर्नर म्हणून बघा नियुक्त करण्यात आलेले आहेत. वन डेमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाज कोण बनलेला आहे? तर वन डेमध्ये सर्वाधिक धावा करणारा तिसरा फलंदाज बनलेला आहे बघा रोहित शर्मा. तिसरा भारतीय फलंदाज बनलेला आहे रोहित शर्मा, ज्याने बघा 50 शतके देखील लगावलेले आहेत. किती? 50 आंतरराष्ट्रीय शतके, लक्षात ठेवायचं आहे. सर्वाधिक आंतरराष्ट्रीय शतके किती आहेत? 100. कोणाचे आहेत? सचिन तेंडुलकरचे आहेत. सचिन तेंडुलकर.
विराट कोहलीचे किती झाले आहेत बघा, 82 झाले आहेत, 82. लक्षात ठेवायचं आहे, 82. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल फायनान्सनुसार आशियातील सर्वात सुरक्षित बँक कोणती ठरली आहे? तर पर्याय ड, सॉरी, पर्याय ब, DBS bank, जी सिंगापूर देशाची आहे बघा, तर ही ग्लोबल फायनान्सनुसार आशियातील सर्वात सुरक्षित बँक ठरलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिश अकॅडमी पुरस्कार 2025 हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क, सुनील अमृत. सुनील अमृत यांना ब्रिटिश अकॅडमी पुरस्कार 2025 हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. 47वी आशियन शिखर परिषद 2025 कोठे आयोजित केली जाणार आहे? तर ती पर्याय ब, क्वालालंपूर, मलेशिया या ठिकाणी बघा आयोजित केली जाणार आहे 47वी एशियन शिखर परिषद 2025. सध्या चर्चेत असणारा पेंगोंग तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर तो आहे बघा पर्याय अ, लडाख या ठिकाणी पेंगोंग तलाव किंवा पेंगोंग सरोवर, ज्या ठिकाणी चीन हा हवाई तळ बांधत आहे बघा, हवाई तळ लक्षात ठेवायचं आहे. बालसाहित्यिकांसाठी बुकर पुरस्कार कोणत्या वर्षी दिला जाणार आहे? तर पर्याय ब, 2027 पासून बघा बालसाहित्यिकांसाठी देखील आता बुकर पुरस्कार हा दिला जाणार आहे. आशिया युवा खेळ 2025मध्ये भारताने कबड्डीमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर पर्याय अ, महिला संघाने आणि पुरुष संघाने दोघांनी देखील सुवर्ण पदक जिंकलेले आहे. नुकतंच पियुष पांडे यांचे निधन झाले, ते खालीलपैकी कोण होते? तर पर्याय ड, जाहिरात विशेषज्ञ होते बघा पियुष पांडे, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. दो बूंद जिंदगी के जी काही पोलिओ जनजागृती मोहीम होती बघा, तर त्याची ॲड देखील यांनीच केली होती. त्यानंतर अबकी बार मोदी सरकार ही ॲड देखील यांचीच आहे बघा, अबकी बार मोदी सरकार. तसेच फेविक्विक, पॉन्ड्स पावडर अशा महत्त्वाच्या काही ॲड होत्या बघा, तर त्या यांनीच केलेल्या आहेत. नुकतंच कोणत्या दिवशी संयुक्त राष्ट्र दिवस साजरा करण्यात आला? तर 24 ऑक्टोबरला संयुक्त राष्ट्र दिवस साजरा करण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न आहे, ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 हा पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच डॉक्टर शबीर हसन आणि उस्ताद इगोर एवार्ड या दोघांना देखील बघा 2025चा ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार 2025 हा नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू प्रश्न फास्ट पद्धतीने आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती किंवा इतर ज्या काही सरस्या भरती असतात बघा, ते त्यासाठी IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF लगेच टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.